नमस्कार मित्रांनो, Rutuja Wakchaure व्लॉग्स या युट्यूब चॅनेलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. काय हे?
स्वागत केलं गेलं मम्मीने.
तर तुम्हाला तर माहितीच आहे, मम्मी आमच्या मुंबईला गेल्या होत्या, तर त्यांनी आमच्यासाठी काय काय आणलंय तर ते तुम्हाला मी दाखवते.
पहिले तर मम्मी आलेत.
मम्मी काय आणलं?
आणलं काय आणायचं ते. काल सकाळी तुम्हाला सांगते, आल्याबरोबर काही व्हिडिओ काय घेतली नाही मॅडमनी, झोपेतून उठलेल्या होत्या त्या. तर
मम्मीने हे प्रत्येक ब्लॉग मध्ये सांगितलंय पुढच्या वेळेस या मुंबईला
सगळ्या मम्मी आता इथून पुढे काय करायचं माहितीये का भूमी? मम्मी कुठं गावाला जरी गेल्या ना, दरवाजापाशी असं मम्मी येणार आहे आज, मम्मी येणार आहे आज,
आई येणार आहे.
हा मग बरोबर आहे
असं
व्हिडिओ चालू
ना.
टक लावून बघत बसायचं.
व्हिडिओ चालू करून ठेवायचा.
आणि मी संदीपला पण म्हटलं होतं तिथून व्हिडिओ घे, कारण की तिथे लाईटच गेली होती, त्याच्यामुळे मग जाऊ दे म्हटलं.
हा. हम्म.
आणि बस पण खूप उशिरा आली आम्हाला, 12:30 12:45 वाजता बस भेटली.
हम्म.
तर मग त्याच्यामुळे व्हिडिओ काढायला नाही भेटले. काल मी आल्यानंतर सगळं दाखवलं यांना, पण तेव्हा व्हिडिओ नाही काढता आले.
हम्म.
तर म्हटलं चला आपल्या युट्यूब फॅमिलीला दाखव.
त्यावेळेस आम्ही आंघोळ बिंघोळ नव्हती केलं, खरं ते सांगतो, आंघोळ वगैरे नव्हती केली आम्ही.
हा 6:30 वाजता, 7:30ला आले होते ना मी, त्याच्यामुळं 7:30 वाजले होते, म्हणून आंघोळ नव्हती केली त्यांनी.
हम्म. हम्म. बरं काय आणले दाखवा तरी आता परत एकदा.
त्याच्यामध्ये आहे ना, दाखव ना भूमिका.
भूमी बसलेली आहे दाखवायला.
अगोदर घालून बसली कानामध्ये.
कानातलं हे आणलंय ना ते पण मम्मीनेच आणलेलं आहे बरं का कानातलं.
हा, हे वालं आणि ताईंच्या कानातलं पण.
दिसलं का?
हा नाही दिसलं, लय माने बरोबर दिसलं दिसलं.
आता आता हा, हे पण मम्मीनेच आणलेलं आहे बरं का.
हे आणि मम्मी आणल्याबरोबर म्हणले हंडे आणलेत मी तुम्हाला, टाकी.
हांडे, कळशा, टाकी सगळं आणलेलं आहे
हा, आणि हे बघा, ही सुंदर अशी पर्स आणली आहे जी मम्मीना कुठं मोठी जायला नव्हती, कुठं कुठं जायला नव्हती.
कुठं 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 मोठं नाही, कुठं कुठं.
हे बघा, अशी नाही का, अशी अशी अडकवायची बेल्टची अशी पर्स आणली मम्मीने.
मम्मींचे. हा,
मम्मी पिन पडली तुमची.
हो
मम्मींची पहिली पण पर्स होती, पण ती आता खराब झाली ना, म्हणून मम्मीनी नवीन आणली पर्स ना भूमी.
हा, आणि पहिले सर्वात पहिले मेन गोष्ट मी दाखवणार आहे आमचं मेकअप सामान.
हो. अगं बाई बाई बाई,
मेकअप म्हणजे मम्मीने आम्हाला सगळे
हे बघा कसे रुसून बसले, यांना काय आणलंच नाही मम्मीनी ना मम्मी.
मला ते बरोबर घेऊन येते गळ्यात घालायला.
कोणतरी आलं.
गळ्यात घालायला, गळ्यात
गळ्यात घालत.
तो काय म्हणतो माहिती का, बरमुडे घेऊन येते गळ्यात घालायला.
घालायला
आता मला जे वाटत ते घेऊन येते.
ओ हे बघा ना, हे बघा मम्मीने असे कानातले आणले.
मस्त पैकी कानातले
हा,
असे
आणलेले आहेत.
आणि
म्हणजे किती सुंदर आहे ते, खोलून दाखवायचे असतात.
दाखवणार होते ना मम्मीने.
असं दाखवायचं असतं. बघा किती छान आहे, आहे का नाही?
मम्मी ह्या साडीवर तुमच्या मॅच झाले असते कानातले.
हो,
हा का?
खरंच.
थोडेसे काहीतरी पण मॅच झाले.
हा, डार्क नाही, फेंट कलर.
हे बघा, हे पण आहे असे कुठल्याही याच्यावर.
वाव, ओ मम्मी असे मला पाहिजे नव्हते खरंच, मी आज काल नव्हते बघितले.
हे पण नाही, ही नाही, ही नाही, कुठे गेली ती वेगळी?
अरे नीट नाही दिसत. हा, हे कलर कलरचे आहे ना, ते मी लय दिवसाचे सापडत
मी
हा, हे बघा, मी पण कलर कलरचेच घातलेत.
होते.
तुम्हाला सांगते, यांना कधी कानातले आणता येत नाही.
हा, पण ते खरी खरी सांगते, आज मी सगळं खरं सांगणार आहे. साडीच्या पिन पासून ते आमच्या डोक्यातल्या क्लिप पासून ते टिकली पासून ते नेलपेंट पर्यंत, ते बांगड्यापासून ते
क्लिपापर्यंत, तो टिकटॉकचा क्लिप,
ब्लाऊज पासून तर ते साडी
कपड्यांपर्यंत, ब्लाऊज पासून ते
अरे ब्लाऊज
फॉल
परकर पर्यंत आणि सगळ्यापर्यंत, ब्लाऊज शिवायला टाकण्यापासून ते ब्लाऊज शिवून आणण्यापर्यंत तेवढं सगळं मम्मी आमच्या
शिवण्यापर्यंत, साडीची फॉल बिडी.
किती काय काय बोलते पाहिजे ना ती.
अरेंजमेंट करत्या.
आणि हे पण आहे,
मी तुम्हाला सांगते,
हे पण एक कानातले. काय हो, thank you.
भूमिकाचे आहो आलेले आहेत.
तुम्ही बघू शकताय कसे कानातले आहे, तुम्ही सांगा आवडले का तुम्हाला?
हा, हे दाखवायचे होते मला. हे आम्हा दोघींना पण
वाव,
तर हे मी असे
आवडले.
खूप छान आहेत.
सारखे होते तिथं पण नाही घेतले मी, तरी हे सारखे घेतलेले आहे ना. भूमीच्या कानात पण आता असेच आहे, तर त्याच्यामुळे मी काय म्हटलं हे नको सारखे घ्यायला, तर त्यासाठी मग हा जोड घेतला मी इथं.
हा
तर मग मला हा पण आवडला होता, आता मी हा याच्यामध्ये पॅक करून ठेवलाय. तर
ओके.
हा, अजून कानातले नाही, अजून बांगड्या आहेत.
अजून कुठं कानातले ग? हा, तर आता ह्या बांगड्या मी घेतल्या,
आम्हा दोघींना पण आणल्या, सेम बांगड्या आहेत.
खूप छान बांगड्या घेतले, सेम बांगड्या आणलेल्या आहेत.
हा,
खोलत पण नाही हा डब्बा लवकर.
मला पण नाही खोलला.
तर हे बघा अशा सेम बांगड्या आणल्या मी, कारण की म्हटलं कधी ह्या रेशमी बांगड्या घालतात ना, तर त्याच्यामुळे म्हटलं चला दोघींना सेम बांगड्या घ्यावा.
हे बघा, सेमच आहे या ह्या माझ्या ह्या त्या ताईंच्या.
खूप सुंदर बांगड्या आहे बघा. ह्या भूमीचे आहेत, या माझे आहेत.
हो,
सेम आहे, कलर बिलर सगळं सेम आहे.
सगळं सेम आहे.
पण विषय काय झाला इथं, मी खरं सांगू का, ती एक बांगडी घातली का सगळ्या बांगड्यांच्या मागं जाते माझी एक बांगडी. तरी पण मी अरेंज करून घालणार आहे ती बांगडी.
नाही, मला परफेक्ट बसली.
नाही असं दाखव ना त्यांना, असं दाखव ना.
मला पण दाखवायचंय.
तिला आहे ना थोडीशी बांगडी अशी मोठी झाली आहे बा.
अशी मोठी नाही मम्मी.
ते आहे ना रेशमी आपल्या काठ घालीच्या बांगड्या असतात ना, त्यासाठी ह्या
हा,
हे
बांगड्या आहेत.
त्याच्यामध्ये होईल.
बघा, मी घालून बघितली, मला बरोबर बसते.
हा, वाव,
पाठीमागं नाही जात तुझ्या?
आता माग बांगड्या आहेत ना म्हणून जात नाही.
ही बांगड्यांच्या पाठीमागं जातीये.
नाही, माझ्या मापाची आहे म्हणून नाही जात माझ्या.
तिचे नाही जात, तिची एवढीच थांबते,
हा, भूमीची नाही जात पाठीमाग.
आता मग बांगड्या आहेत ना भरपूर.
फक्त ऋतूचीच पाठीमागं जाती. तर मग तिला मोठी बांगडी लागते, तसं काही नाही काठ घालीच्या.
हा, काडगालीच्या मोठ्याच आहेत आणि ह्या आहे ना कधीच काढू शकत नाही असं आहे ह्या बांगड्या.
म्हणजे हे दोन दोन आहेत, एवढ्या या हातात, एवढ्या या हातात.
म्हणजे तीन तीन.
हा, हे असं आहे. आणि काय, हा, आणि हे दाखवायचे
अजून काय आणलंय मम्मीने?
अजून काय नाही, मी गाऊन घेतले माझ्या स्वतःसाठी.
मेन. नाही, अजून हे आणले ना मग रुमाल शिवायला ताटावर.
हा, याच आहे ना, तर मी ताटावरचा रुमाल बनवणार आहे, म्हणजे मी शिवणार आहे, त्यासाठी ही लेस लावायला आणली. तर रुमाल हा
मशीनवर शिवणार आहे का?
हो,
हा, मला माहितच नाही.
मशीनवर शिवणार आहे.
ही लेस आणलेली मम्मी मला बोलल्या होत्या.
तर प्रत्येक हा कलर वेगळा आहे,
बघू लेस. हा, म्हणजे वरतून डिझाईन करायला ना.
हा
हा
हा, आता समजलं मला.
हा कलर वेगळा आहे आणि याचा कलर वेगळा आहे. हा पिंक कलर आहे, आहे की नाही?
हा,
हा कोणता कलर आहे?
मोरपंखी.
हा मोरपंखी, हा हा मोरपंखी,
भूमीच्या हातात काय आहे?
हा, ह्या बांगड्या आहेत,
हा आकाशी कलर आहे.
अहो बघा, याच्या मम्मी मस्त डिझाईन करणार आहेत बघा.
या छोट्या छोट्या बांगड्या आणल्यात
आणि हे असं साहित्य आणलेलं आहे आम्हाला.
रुमालाची.
हा, तर मग त्याच्यामध्ये गाऊन आणलेले आहे.
हा, गाऊन आणलेले दाखवायचे, गाऊन गाऊन.
अजून काय आणलं होतं मी? हा, अगरबत्ती पण आणलेली मी देवासाठी, खूप सुंदर अशी
एवढंच आणलेलं आहे तुम्ही.
हे साईडला ठेवते जरासं.
अगरबत्ती आवडली मला.
आणि मम्मीनी बटर आणलेले बर का, बटर बटर, जिरा बटर.
हा,
अहो, एवढं एवढं लय भारी लागतं.
जिरा बटर छान लागतात.
हा, हे बघा गाऊन मम्मींचे.
हो का, मम्मींचे गाऊन.
इथं खूप महाग भेटतात ना, तर म्हटलं चला मुंबईला स्वस्त भेटतात, तर मी आणले मला गाऊन. मला गाऊन घालायची खूप आवड आहे, त्यासाठी मी मला गाऊन घेऊन आलेले.
हे बघा. हो, आणि कपडा पण लय भारी आहे बरं का.
यांना आत्ताच घेतलेले यांनी गाऊन, त्याच्यामुळे त्यांना काही घेतले नाही मी गाऊन.
हा, आत्ताच घेतले होते.
आताच घेतले होते.
आणि हा असा सेम गाऊन मम्मीकडे होता, मी व्हिडिओ बघायचे.
पहिला चॉकलेटी, पहिला चॉकलेटी होता.
हा, म्हणजे मी असताना नव्हता.
हा जो ब्लाऊज घातलेला आहे ना ऋतूनी, तर ऋतूला माहिती नाही मी आणलेला हा ब्लाऊज.
हा, म्हणजे मला माहिती पण नव्हतं, मम्मीने ब्लाऊज पीस आणला आणि त्यांच्या त्यांनी शिवायला टाकला होता.
हा कलर पण माझ्याच आवडीचा आहे तिच्या अंगामध्ये.
बघा.
हा, मग ताईंची एक पिवळी साडी होती.
ते मी या साडीवर किती, 3 साडींवर आतापर्यंत हा ब्लाऊज घातलेला आहे मी.
हा, 3 साडीवर घातलेला आहे तो ब्लाऊज.
आणि मी घातलेली साडी पण मम्मींचीच आहे बरं का.
<laughs> मम्मी म्हणजे मग कोण घालणार आता?
हा, मम्मी आम्हाला म्हणतात का तुम्ही घाला व्हिडिओ काढायला.
हा. आणि माझ्याकडे खूप साऱ्या अशा वापरायच्या साड्या आहे ना चांगल्या चांगल्या, तर मग त्यांच्याकडे काठापदराच्या आहे, मग माझ्याकडे आहे तर कशाला आत्ताच घ्यायच्या, आपण घेऊया हळूहळू, तर घालतो आम्ही तिघी मिळून सांगत.
बरोबर आहे.
हा, मिळून
हा.
मग हा कलर कसा वाटतो मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा.
घालतो.
तर हा कलर मला खूप आवडतो. मी मुंबईला असताना घालत होते साईनला, तर मला तिकडेच भेटला हा, आपलं ठाण्याला घेतलेला आहे मी.
म्हणजे मग आमच्या मम्मी, मला एवढंच सांगायचं आहे, आमच्या मम्मी आमच्यासाठी खूप काही आहेत. त्यांनी आतापर्यंत आम्हाला ब्लाऊज शिवायला टाकायला जा म्हणून असं कधी बोललेले नाहीत.
म्हणजे मी स्वतःच जाते, मम्मी एक साडी घ्या साडी घ्या, आली का त्यांना प्रमोशनला.
हा, आणि कधी कधी तर आम्हाला माहिती पण नसतं, गावात गेल्या ना तर क्लिपा आणन, साडीच्या पिना आणतील, नंतरून
हा,
गजरे आणीन.
नाही गजरेच आणतील. असा एक पण सण नाही का आम्हाला गजरा नाही किंवा आम्ही कधी नटलेलो नाही.
मेन म्हणजे आजचीच गोष्ट झाली का, आम्ही आवरलं आणि नंतर न आम्हाला तर नाही माहिती, आम्ही खाली होतो. मम्मी म्हणे जा लिपस्टिक बिपस्टिक लावून या, म्हणले नव्हते का, जा जरा नटा,
हा, म्हणल्या म्हणल्या. आणि मग नंतरून त्यांनी स्वतःनी बघा काजळ लावून घेतले, काजळ लावून, काजळ लावून दिलेलं आहे.
काजळ लावून दिलं. मला पण लावले बर का. मग आम्ही काजळ मम्मीकडनंच लावून घेतो, त्यात छान लावतात आम्हाला काजळ.
मीच लावते त्यांना काजळ वगैरे, मग ते छान दिसत असं सुंदर,
हम्म.
हा,
असं अशा राहायला आवडतात मला. तिचे केस मोकळे होते, तिला म्हणले कधी केस बांधणार आहे तू सांग मला,
नटवतात मम्मी. <laughs>
हम्म.
तू जर केस नाही बांधले आता मग लक्षात ठेव. मग तिने लगेच केस बांधले, मी आल्याबरोबर तिने केस बांधले आहे ना बाई.
असे पण नाही ठेवत, डायरेक्ट अशी पोनीटेल बांधतात मागे.
हा.
मला माहितीच होतं, मला अशी कल्पना होती का मम्मी यायच्या अगोदर आपण काहीतरी केसांचं सोय करून ठेवावा, नाहीतर मम्मी लय बडबड करते.
ते नुसते मोकळे चांगले नाही वाटत ना, छान असे बांधलेले चांगले वाटतात. बघू तुम्हाला दाखवते मी.
हा.
औच.
चुकून व्हिडिओ बंद झाला होता.
हा.
चुकून माझ्याकडून व्हिडिओ बंद झालेला आहे.
आणि मी या साडीवर पण बोनीच बांधली होती, तर मम्मी स्वतःच म्हंटल अशी क्लिप लाव, छान दिसन तुला.
हा.
मी म्हटलं असं कसं बांधतीस ग म्हटलं, तर मग मी तिला असं बांधायला लावलं छानपैकी. हिच्या पण केसातला गुत्तडा काढून दिला.
हा, मग गुंतडा काढला आणि लावून दिला.
हा, ह्या हिरोईनीचा
आता मी वर बांधलेत पण तेव्हा चांगली ह्यांच्यासारखे.
ही गुतुडा काढत नसते, हिला मी ओरडत असते, समजला का?
आम्ही सांगितलंय आम्हाला आहे ना,
सॉरी मम्मी.
हा.
लाईव्हला भरपूर प्रश्न विचारले मम्मी.
आम्ही सगळ्यांची उत्तरं सांगितली आहेत आणि मेन आज मला काय आज
ऐका
तू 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 तू
नाही घालून दिले.
ऐका, मी तुम्हाला सांगते आता.
तू.
आम्हाला कमेंट करून हा प्रश्न विचारला का तुम्ही हेअर केअर कशी करता, म्हणजे तुम्ही केसांची काळजी कशी करता, तर भूमीनं स्पष्ट सांगितलं, जास्त काय नका करू, तुम्ही तुमच्या सासूचं ऐका,
हा
आणि
चपचपीत तेल लावा डोक्याला, बाकी काहीच नका करू, बस.
हा, मग <laughs> बरोबर आहे ना मग.
सासूचा शब्द शेवट शब्द.
हा,
त्या दिवशी पण मी तेलच लावलं होतं केसाला.
हा, त्या दिवशी पण तेलच लावलं होतं.
तेच ना. आता तेल लावायचं किती चांगलं मोठं मस्त पैकी केस असे ठेवायचे आणि लगेच नाही धुवायचं,
आणि लगेच नाही धुवायचे, 4-4 दिवस ठेवायचे.
हा, मम्मी भूमी पण बोलते तिकडे पण फिरवा ना.
4-8 दिवसांनी धुतलं तरी काय हरकत नाही. हा. <laughs> हाय भूमी.
हाय.
आज लय कॉमेडी झालेली आहे मम्मी.
आज आम्ही खरंच लय कॉमेडी केली. मी सुवर्णा जे अकाउंट आहे ना इन्स्टाला, त्यावर आमचे रील्स बघा.
हा, अजून सोडलीच नाही वाटतं.
सुटणार सुटन ना आता हे व्हिडिओ
हा,
हम्म.
सुटायच्या आधी रील्स सुटन.
आज खूप सारे असे काम होते, ऋतू सांगू शकते.
भरपूर काम होते आम्हाला.
तर खूप असे काम होते. ऋतू का फोन देते मी आता.
मम्मीनी, या मम्मी आहे ना सारखं सारखं कॅमेरा बंद करतात आहे. म्हणजे चुकून होते. मम्मीनी किती किलो, मम्मी 50 किलो ना गहू चाळले मम्मीनी,
काय 50 किलो? हा, 50 किलो.
आज
50 किलो गहू चाळले. आणि आम्ही कपडे बिपडे सगळं स्वयंपाक वगैरे आम्ही सकाळचा धुतलाच म्हणतोय, केला वगैरे.
कपडे धुतले, स्वयंपाक केला.
हा,
मी गहू चाळत होते, म्हटलं गहू चाळून घ्यावा. मुंबईवरून आले, म्हटलं गहू नाही घरामध्ये, कुपनचे गहू घेतले होते. व्हिडिओ काढली होती पण दोघी पण कामात होत्या, तर मग तेवढ्या झपाट्यात मी गहू चाळून घेतले.
सगळे गहू चाळले.
आम्हाला कळलं पण नाही माहिती, आम्ही आमचं
हा
50 किलो गहू चाळून घेतले.
काम करत होतो आणि मम्मीने टपकनी गहू चाळून गोण्या आतमध्ये ठेवल्यानंतर आम्हाला कळलं का गहू चाळलेत पूर्ण.
आणि ती म्हणते, मम्मी तुम्ही गहू चाळले पण? हा, मी चाळले पण गहू.
हा. आणि सगळ्यात महत्वाचं गोष्ट म्हणजे आज माझ्या मिस्टरांनी खूप काम केलेलं आहे सकाळी उठल्या उठल्या.
हा, नाही मिस्टरांनी म्हणजे सर्वांनीच खूप सारं काम केलेलं आहे.
हो,
हा, म्हणजे तिकडची फरशी बुरशी पुसली हो.
हा, तिच्या, हा तुम्हाला सांगते, फरची पुसली आज सुंदर असा पहिला झाडू मारला, मग गॅलरी वगैरे फरची बिरची सगळी पुसून घेतली. आणि तुम्हाला एक सांगते, विनायक दादानी तर तुमच्या फरची पुसली ना तर खूप छान असं घर दिसतं, काय माहिती.
प्रसन्न घर होत.
हा, त्याच्यामध्ये काय माहिती काय जादू आहे, ते पहिल्यापासून लहानपणापासून तो काम व्यवस्थित करतो.
मी पण जाऊन बघितलं, खूप छान.
तसं संदीप पण, आदित्य पण, सगळ्यांना मी सवय लावेले. फरच्या वगैरे पुसतात, भांडे बिंडे घासत असतात, ते कधी असे आडून नाही बसणार.
नाही, भाऊजी एक्सपर्ट भांडे घासण्यामध्ये.
भांडे घासण्यामध्ये.
हा, संदीप.
संदीप भाऊजी मस्त भांडे घासते काय हो मम्मी?
काळ्यातला काळा तवा काढते
ही बॅग आहे ना मी
हा,
घासून घासून.
माझ्यासाठी घेतली, माहिती तुम्हाला.
सांगितलं ना मी.
सांगितलं ना मम्मी आम्ही.
अशी गळ्यात घालणार मी, वन साइड त्याच्यामध्ये मोबाईल ठेवणार, हा नाहीतर मग अशी घालणार.
हम्म. हा, पैसे ठेवायचे.
अशी घातली तर ती पडून जाते, त्याच्यापेक्षा अशी ठेवायची.
हा, पडतच
आणि चोर
आणि मम्मी पिऊ बघा तुमच्या गाऊनवर बसली.
होय. काय?
जाऊ दे, त्याला मी शिलाई मारणार आहे गाऊनला सगळ्या. तर तुम्ही बघू शकताय
आणि हा एक कलर दाखवायचा राहिला तुम्हाला, गुलाबी कलर.
हा हा, एक कलर आणि ह्याची डिझाईन वेगळी आहे, मला हे सांगायचं होतं. हे काय असं म्हणतात याला?
अशी डिझाईन आहे ना.
बॉर्डर.
एक तुम्हाला सांगते, माझ्या नंदाला पण मी दोन अशाच गाऊन घेतल्या, म्हणजे मला घेतल्या ना त्यांना पण मी घेतल्या. तर त्यांच्यापाशी असा एक कलर आहे आणि अजून एक असा कलर आहे. तर खूप नाही, असं नाही, दुसरा कलर आहे. तर असे आम्ही छान याच्यामधून पण खूप सारे कलर होते, खूप सुंदर गाऊन आहे.
थांबा ना, अजून दोन आहेत दाखवायचा.
वाव मम्मी, हा कलर मी बघितलाच नाही, हा पण लय भारी आहे.
मग
बघितलं नाही, दाखवलं होतं तुम्हाला.
मी फक्त तो खालचे हे दोनच बघितलं, तो आणि तो.
तर मला संदीप म्हटला का मम्मी तू गाऊनवाले ते आहेत ना आपल्या गाऊनवाले, नाव ठेवलं बघा त्यांचं, गाणं निघलं,
नाही, हा पण खूप छान आहे. हा हा हा.
हा हा
तर गाऊनवाली बाई बनणार का तू? म्हटलं हा, मी आता गाऊनवरच रील्स काढणार.
हा हा,
हो,
हा पण कलर मला पण लय आवडला हा कलर.
छान आहे, छान आहे.
तर मी आता शिलाई मारून घेणार आहे त्याला.
आणि अजून एक.
अजून एक आहे का? हा, आणि हा एक बघितला होता, हा एक बघितला होता मी गाऊन.
म्हणजे अजून एक आहे, अजून एक आहे गाऊन. असा एक कलर होता माझ्याकडे.
मम्मी आता 6-7 महिने बघणार नाहीत आता गाऊन कडं
हा पण छान कलर आहे.
आणि अजून एक गाऊन आहे तुम्हाला दाखवते.
ना मम्मी?
मी सांगते ना, अजून एक गाऊन आहे तुम्हाला दाखवते मी.
हा, तो मम्मीनी घातला होता, तो धुतलाय, आता कपाटात ठेवलाय.
घातला म्हणजे तिकडे मला गाऊन नव्हता ना घालायला.
म्हणजे माझं म्हणणं काय आहे, आता तुम्ही 6-7 महिने घेणार नाही गाऊन ना?
नाही, आता काय 7-8 महिने किती किती दिवस जाईल.
हा,
भरपूर दिवस जाते.
भरपूर दिवस जातील. अ बघा, हा एक कलरचा आहे.
हा,
आणि हे ब्लाऊज बघा किती छान शिवले असे.
हा, वेगळ्या साडींवर घालायला.
थांब दाखवते.
अजून हे ब्लाऊज कुठं केलं काय माहिती.
या गाऊनचा पण कलर लय भारी हा, कलर लय भारी, कपडा तर आहेच आहे.
बघा किती सुंदर आहे.
वाव, हा छान वाटला ना, उठून दिसला लगेच.
सगळे छान. मम्मींची चॉईसच खूप छान आहे. आम्ही आतापर्यंत कोणती गोष्ट आणली आणि आम्हाला आवडलेली नाही असं कधीच झालेलं नाही.
हा ब्लाऊज आहे ना, मम्मींनी आहे ना आम्हाला म्हणजे लग्नाच्या टाइम, लग्नानंतर न शिवला होता आणि मला आणि ताईंना कापड घेऊन शिवला
काय हो मम्मी?
वांगी कलरचा हिला आहे आणि तिला
होता. हिरव्या कलरचा आहे.
हिरवा कलरचा आहे.
हिरवा कलरचा आहे. तर मग मी असे घेतले.
तर ह्या कापड हा
तर म्हटलं आता भूमीला पण माझे गाव ब्लाऊज येतात, ऋतूला पण येतात थोडंसं टाचल्यानंतर, तर कुठली साडी आली बा आपल्याला, तर मग त्याच्यावर होऊन जाईल.
हा
एक काळ्या कलरचा आहे, सेम अशी डिझाईन आहे, फक्त कलर काळा आहे.
हा,
तर हे पण शिवून आणलेलं आहे.
हा,
तर खूप छान शिवलं त्यांनी पण.
भारी.
आमची मॅडम पण खूप सुंदर आहे शिवणार आहे त्या.
एकदम मऊ मऊ.
हा, ही बघा तुमचा गाऊन चावून टाकू राहिली आता.
बापरे, अय्यो, असं घाणेरडेपणा करू नको.
उठ.
मम्मी नाही होत, आवड नाहीये.
उठ.
नवीन गाऊन आहे बाई.
बघा बघा, अगं गाऊन आहे ते.
असं नाही करायचं पिऊ.
जीव का प्राण आहे मम्मीचं गाऊन गाऊन.
मला आहे ना, तुम्हाला सांगते खरं म्हणजे मला गाऊन खूप आवडतात.
समजलं का? ही चावली असते आता.
ड्रेस पेक्षा साडीपेक्षा गाऊन आवडतात, पण साडी घालावंच लागते ना.
वेगळ्या वेगळ्या ह्याचे.
नाही तर असं गाऊनवरच राहायचं मला.
पिवडीला पण कपडे पाहिजे.
मी विनायक दादांना म्हटलं होतं मी गाऊनवरच व्हिडिओ चालू करत असते. कोणती ग?
रेसिपी.
रेसिपीची. पण त्यांनी मला नाही करून दिली तुमच्या विनायक दादानी.
मम्मींना ना खरं सांगते मी, ते गरम झालं का मग असं
वैताग येतो, चिडचिड होती त्यांची.
वैताग येऊन जातो.
चिडचिड होते.
पण म्हटलं जाऊ दे चला, आपले चांगले युट्यूब फॅमिली आहे, सगळ्यांना छान वाटतं.
आणि कधी कधी मोठी रेसिपी असली का त्रास होतो उभं राहून पण.
बरोबर आहे.
कंटिन्यू.
सांगितलं तुम्हाला, बोललं, शेअर केलं तुमच्याशी.
हो.
एवढी सारी शॉपिंग शेअर केली, म्हणजे सगळंच काही सांगितलेलं आहे तुम्हाला या व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला हा आमचा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन क्लिक करा अजिबात
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा चॅनलला आणि बेल आयकन दाबायला तर अजिबात विसरू
अजिबात विसरू
विसरू नका.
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 बाय.
बाय.
बाय.